अंबरनाथ नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी आज मोठ्या जल्लोषात आणि दिमाखात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरभर भाजपचे भव्य शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. सकाळपासूनच भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. भाजप कार्यालयात ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी करत आणि भगवे झेंडे फडकवत समर्थकांनी ताईच्या उमेदवारीला जोरदार पाठिंबा दर्शवला. चला एकत्र येऊया, नवं अंबरनाथ घडवूया, यंदा कमळ फुलणार, ताई नगराध्यक्ष होणार अशा आशयाचे बॅनर आणि पोस्टर रॅलीत ठळकपणे झळकत होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेली रॅली अंबरनाथ स्टेशन मार्गे नगरपालिकेकडे रवाना झाली आणि संपूर्ण परिसर उत्साहात न्हाऊन निघाली. वातावरणात जोश, उत्सुकता आणि निवडणुकीची चाहूल स्पष्ट जाणवत होती. अर्ज दाखल करताना भाजपचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी नगरपालिका नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. स्थानिक राजकारणात निर्माण झालेल्या नव्या समीकरणामुळे ही निवडणूक अधिकच महत्त्वाची ठरणार असल्याचे संकेत मिळत आहे. या घडामोडींनंतर अंबरनाथच्या नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली असून नगराध्यक्षपदाच्या खुर्चीत अखेर कोण बसणार याची चर्चा सर्वत्र रंगताना दिसत आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा समन्वयक शशिकांत कांबळे. आगामी नगरपालिका नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. स्थानिक राजकारणात निर्माण झालेल्या नव्या समीकरणामुळे ही निवडणूक अधिकच महत्त्वाची ठरणार असल्याचे संकेत मिळत आहे. या घडामोडींनंतर अंबरनाथच्या नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली असून नगराध्यक्षपदाच्या खुर्चीत अखेर कोण बसणार याची चर्चा सर्वत्र रंगताना दिसत आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा समन्वयक शशिकांत कांबळे, माजी आमदार नरेंद्र पवार, आमदार कुमार आयलानी, maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, सर्व भाजपचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानव आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने त्यांनी जे संविधानात लिहिलं आहे आपल्याला की समता, एकता, बंधुता हाच मार्ग स्वीकारायचा आहे आणि आपल्या अंबरनाथला विकासाकडे न्यायचं आहे. आणि दिसते उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि ती विकासाकडे दिशा सुरू झाली आपली वाटचाल असं वाटतंय. विकासच राहिला आहे लोकांचे. आत्तापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष झाले की लोक त्याच त्याच प्रश्नांसाठी आतापर्यंत लढतायत, त्यांना पुढे जाताच येत नाही. आता त्यांना ती मूलभूत गरजा पूर्ण करायच्याच आहेत, त्याच्यापुढे आपल्याला पुढे न्यायचं आहे, स्वच्छ सुंदर अंबरनाथ बनवायचं, स्मार्ट सिटी बनवायचं आहे आपल्याला.
आज भारतीय जनता पक्ष अंबरनाथ नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे.
अंबरनाथचा असा काही इतिहास आहे. अंबरनाथला भय आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्या उच्च शिक्षित आहेत आणि MBA आहे, CA आहेत. त्यामुळं त्या नक्कीच या जो काही भ्रष्टाचार आणि या नगरपालिकेमध्ये कामाची अनियमितता आणि जे काही विशेष सिस्टम आहे त्याच्यात बदलाव नक्कीच येईल. त्यांच्यामुळं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये या नगरपालिकेला कुठलाही नगराध्यक्ष एज्युकेटेड भेटला नाही आणि त्यामुळं या ठिकाणी जास्त अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्याचा वाव मिळाला. यापुढं सुद्धा असं होणार नाही अशी मी त्यांची खात्री देतो, कारण की त्यांनी सकाळी सांगितलं, खाऊंगी नाही खाने दूंगी नाही, हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. तर त्याप्रमाणे अंबरनाथमध्ये नक्कीच विकासाची गंगा वाहील, याच्यात काही कुठलंही दुमत नाही.